आज आपण Shikuanande या तुमच्या आवडत्या चॅनेलसोबत इयत्ता 9वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्र. 17 ऑलिंपिक वर्तुळांचा गोफ या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायामध्ये प्रश्न 1 आहे, आकृती पूर्ण करा. त्याच्यामध्ये अकृती आहे ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य. ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य आहे CTS गतिमानता, ऑल्टियस उच्चता, फॉर्टियस तेजस्विता. वाक्यातून मिळणारा संदेश आहे, प्रत्येक खेळाडूंनी जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अधिकाधिक उंची गाठण्याची शिकस्त केली पाहिजे, बल संवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजेत. याच्यामध्ये आकृती आहे ऑलिम्पिक सामन्यातून विकसित होणाऱ्या भावना: सद्भावना, शिस्त, समता, मैत्री, ऐक्य, विश्वबंधुत्व या भावना ऑलिम्पिक सामन्यातून विकसित होतात. प्रश्न दुसरा आहे, योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. पहिलं वाक्य आहे, पहिले ऑलिम्पिक व्हिलेज टिंबटिंब येथे वसले. अर्थातच पहिले ऑलिम्पिक व्हिलेज मेलबोर्न येथे वसले. दुसरं वाक्य आहे, पहिले ऑलिम्पिक सामने टिंबटिंब साली झाले. आणि याचं उत्तर आहे इसवी सन 776 साली झाले. आता आपण स्वमताची कृती जी आहे तर ती अभ्यासूया. स्वमताच्या कृतीमध्ये आपल्याला कृती विचारलेली आहे, ऑलिम्पिक म्हणजे विश्वबंधुत्व ही संकल्पना स्पष्ट करा. याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ या पाठात लेखक बाळ पंडित यांनी ऑलिम्पिक खेळातून विश्वबंधुत्वाचे मूल्य रुजते हे पटवून दिले आहे. दर 4 वर्षांनी पार पडणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत पृथ्वीवरील बहुसंख्य राष्ट्रांचे खेळाडू सहभागी होतात. हे खेळाडू त्या देशांचे प्रतिनिधित्व करीत असतात. सर्व जगाचे या स्पर्धेकडे लक्ष असते. या क्रीडा स्पर्धांमध्ये जातीभेद, धर्मभेद व वर्णभेद नसतो. सगळेजण समान असतात. अमेरिका हा गौरवर्णीय लोकांचा देश आहे. तरीही जेसी ओवेन्स या आफ्रिकी वंशाच्या खेळाडूचा अमेरिकेने सन्मान केला. त्याचा वर्ण खेळामध्ये आड आला नाही. या खेळाडूचा अमेरिकेने केवढा गौरव केला, त्याचा अमेरिकेला केवढा अभिमान वाटला. ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमुळे माणसा माणसांतील द्वेष, वैर या भावना नष्ट होतात. माणसे एकमेकांशी प्रेमाने, बंधुभावाने वागतात. देशादेशांमध्ये विश्वबंधुत्वाची भावना वाढीस लागते. सर्व जगात शांतता निर्माण होण्यासाठी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल.
आपल्याला भाषाभ्यासामध्ये जी कृती दिलेली आहे व्याकरणाची ती पहा. खालील वाक्य वाचा, अधोरेखित केलेल्या शब्दांबाबत माहिती भरून तक्ता पूर्ण करा. आता वाक्य कोणतं आहे तर पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी वेगवेगळे सामने होतात. आता इथे पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी वेगवेगळे सामने होतात, हे वेगवेगळे काय आहेत या वाक्यातले शब्द आहेत. आता एखाद्या शब्दाला खालील मुद्दे लागू नसतील तिथे अशा पद्धतीचं एक आडवी रेघ जी आहे तर ती द्यायची, ही चिन्ह लिहा. उदाहरणार्थ व यासाठी लिंग, वचन, विभक्ती सगळीकडे ही अशा पद्धतीची एक आडवी रेघ जी आहे तर ती येईल. आता इथे आपण या वाक्यामध्ये दिलेला प्रत्येक शब्द आणि त्याचं त्या ठिकाणी दिलेले जे मुद्दे आहेत त्यानुसार आपण लेखन करायचं आहे, तक्त्यामध्ये ती माहिती भरायची आहे. पहा, पहिला शब्द आहे पुरुषांसाठी. मूळ शब्द आहे पुरुष. या शब्दाची जात आहे अर्थातच नाम, प्रकार आहे सामान्य नाम, लिंग आहे पुल्लिंग आणि वचन आहे अनेक वचन, कारण पुरुषांसाठी असं म्हटलेलं आहे, आणि विभक्ती आहे चतुर्थी. आता पुढचा शब्द आहे व. मूळ शब्द वच आहे. शब्द जात जे आहे ते उभयान्वयी अव्यय आहे. याचा पोट प्रकार उभयान्वयी अव्ययाचा आहे. समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. याचं लिंग अर्थातच ह्या अव्ययाचं लिंग नसतं, वचन नाही, विभक्ती नाही. आता स्त्रियांसाठी हा शब्द आहे. इथे मूळ शब्द आहे स्त्री, याची शब्दाची जात आहे नाम, प्रकार अर्थातच सामान्य नाम आहे, लिंग स्त्रीलिंग आहे, वचन जे आहे तर ते अनेक वचन आहे आणि विभक्ती अर्थातच चतुर्थी आहे. इथे पुढचा शब्द आहे वेगवेगळे. मूळ शब्द वेगवेगळेच असाच होतो. शब्दाची जात अर्थातच इथे विशेषण म्हणून हे वेगवेगळे हा शब्द आलेला आहे. प्रकार गुणविशेषण आहे, याचं लिंग पुल्लिंग आहे, वचन अनेक वचन आहे. आता इथं कोणताही प्रत्यय ह्या वेगवेगळ्या शब्दाला लागलेला नाही, त्यामुळे विभक्ती नाही आहे. पुढचा शब्द आहे सामने. मूळ शब्द आहे सामना, शब्दाची जात आहे नाम, सामान्य नाम आहे हा प्रकार, पुल्लिंग आहे, वचन अनेक वचन आहे आणि विभक्ती अर्थातच इथं कोणताही विभक्ती प्रत्यय इथं लागलेला नाही आणि अनेक वचनाची ही प्रथमा विभक्ती इथे आहे. पुढचा शब्द आहे होतात. मूळ शब्द अर्थातच होणे असा आहे. शब्दाची जात क्रियापद आहे आणि प्रकार जो आहे क्रियापदाचा तर तो इथं आपल्याला आवश्यक नाही आहे आणि तो गरजेचा नाही आहे. इथं लिंग, वचन आणि विभक्ती इथे आपल्याला डॅश डॅश येईल, आडवी रेघ आपण इथं द्यायची आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्र हो, आपण संपूर्ण स्वाध्याय जो आहे तो ऑलिम्पिक वर्तुळांचा गोफ या पाठाचा इथे पूर्ण केलेला आहे. धन्यवाद.